नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज काय आपण कुठला अपडेट नाही काय नाही, एक इंटरेस्टिंग गोष्ट जी काही काल घडली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनाला कुठंतरी यश आलेलं आपल्याला दिसते, त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा नेमकं काय घडलं. काल प्रहार संघटनेचे बच्चू कडू नेते यांनी थेट कृषी मंत्र्यांच्या घरावरच मोर्चा नेण्याचं ठरवलं. मध्यरात्री ही सगळी काही घटना घडली. जवळपास 9 वाजेच्या सुमारास बच्चू कडूंना अर्ध्या रस्त्यामध्ये अडवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की तिकडे कृषी मंत्री नाही आहेत. कृषी मंत्री जणू शेतातच पाणी भरायला गेले होते. हां, रात्रीचीच लाईट असते ना आपल्याकडे सगळ्यांकडे, तर रात्रीचंच पाणी भरण्यासाठी जणू कृषी मंत्री शेतात गेलेत असंच तिथं भासवण्यात आलं. आणि पण शेवटी बच्चू कडू यांनी ऐकलं नाही. बच्चू कडू म्हटले आम्हाला कृषी मंत्र्यांना भेटायचं आहे तर भेटायचंच आहे, त्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागणार आहे, त्याशिवाय आज कुठलाही पर्याय नाही. मग याला कुठंतरी थांबवण्यासाठी पोलिसांकडून बच्चू कडूंना कृषी मंत्र्यांना फोन लावून देण्यात आला. कृषी मंत्र्यांनी तिकडून नेहमीप्रमाणे उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला की मी तिथे नाही आहे, मी आलो आहे सिन्नरला, सिन्नरवरनं मला काही निर्णयच घेता नाही येणार. मी सगळी स्टोरी झाल्यानंतर बच्चू कडू ठाम होते. बच्चू कडूंनी सांगितलं की भावा, तुला जी काही आपली शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, जी काही कर्जमाफी, ती कर्जमाफीचा निर्णय घ्यावाच लागेल. आम्ही आमच्याकडे गाड्या आहेत, घोडे आहेत, आम्ही काही पैदल नाही आहे, आम्ही सिन्नरपर्यंत येतो, त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या आणि शेतकऱ्यांसाठी इथे काहीतरी मदत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तेव्हा फायनली कृषी मंत्र्यांना वाटलं की आता बच्चू कडू काय ऐकणार नाही, बच्चू कडू हा माणूस खूप चिकट आहे, हा शेतकऱ्यांना घेऊन आलेला आहे, याच्यासोबत संघटना आहे. मग तिकडनं सांगण्यात आलं की जे काही शासनाच्या निर्णयाप्रमाणे कर्जमाफी देऊ शकतो त्या पद्धतीने याच्यावर पावलं उचलण्यात येतील. आता कृषी मंत्र्यांनी नेहमीप्रमाणे एक वक्तव्य तर करून दिलं, पण त्यांच्याच नेत्यांनी म्हणजेच अजित पवारांनी सांगितलं की या वर्षी पुढचे 2 वर्षापर्यंत कर्जमाफी होणार नाही. मग आता परत जे काही कृषी मंत्री कोकाटे आहेत, कोकाट्यांवर अजित पवार बरसतील आणि सांगतील की बाबा तू असं कशाला उत्तरं देतो. पण असो, जे काही झालं ते एक आनंदाची बातमी आहे. कुठे ना कुठे ज्या काही निगेटिव्ह गोष्टी चालू होत्या की कर्जमाफी होणार नाही, तर काहीतरी एक आशा पल्लवित झाल्या आहेत आणि जी काही कर्जमाफी त्याच्यावर काहीतरी तोडगा नक्कीच निघालेला आपल्याला दिसणार आहे काही दिवसांनी. सो अशाच अजून काही आमदारांनी, खूप काही महाराष्ट्रातील समजा सगळेच अपोजिशन लीडरांनी जर असे मोर्चे काढले तर नक्कीच शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे ती कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. जे काही विषय चालता महाराष्ट्रामध्ये, आज इकडे हे झालं तिकडे ते झालं, या सगळ्या गोष्टी जर सोडून फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचे विषय, बेरोजगारीचे विषय या विषयांवर जर या सरकारला धारेवर धरलं तर यांच्याकडे एकही उत्तर नाही आहे. हे फक्त इकडून तिकडे आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये लोकांना अडकवून ठेवण्यामध्ये बिझी असतात. पण असो, एक चांगली गोष्ट झाली, काहीतरी थोडंफार आशा पल्लवित झाल्या आहेत आणि अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांसाठी घडो एवढीच आपल्याला आशा अपेक्षा आहे. धन्यवाद.